आदरणीय प्रमुख पाहुणे, प्राचार्य, माझे शिक्षक आणि माझे सहकारी, आज भारताचे महान समाजसुधारक, विचारवंत, समाजसेवक आणि क्रांतिकारी कार्यकर्ते Mahatma Jyotiba Phule यांची जयंती आहे. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. Jyotiba Phule आयुष्यभर भारतीय समाजसेवेत कार्यरत राहिले. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वंचित, शोषित आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी समर्पित केले. अशा या युगपुरुषाला त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. Jyotiba Phule अवघ्या एक वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. अभ्यास अर्धवट सोडला होता. नंतर वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांनी इंग्रजी सातवी पूर्ण केली. मित्रांनो, एकोणीसाव्या शतकातील भारतीय समाजात जातीवाद, बालविवाह यासह अनेक वाईट गोष्टी प्रचलित होत्या. महिला आणि दलितांची अवस्था अत्यंत वाईट होती. Mahatma फुले यांनी भारतीय समाजातील दुष्ट प्रवृत्तीविरुद्ध आवाज उठवला. ते बालविवाहाच्या विरोधात होते आणि विधवा पुनर्विवाहाचे समर्थक होते. पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासोबत त्यांनी महिलांच्या शिक्षणाच्या हक्कासाठी लढा दिला. ते आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले हे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते. फुले यांना स्त्री पुरुष भेदभावापासून वाचवायचे होते. यासाठी महिलांचे प्रबोधन करणे अत्यंत गरजेचे होते. पत्नीची अभ्यासाची आवड पाहून त्याने तिला अभ्यास करण्यास इच्छा निर्माण केली आणि तिला प्रोत्साहन दिले. सावित्रीबाईंनी अहमदनगर आणि पुणे येथे शिक्षक प्रशिक्षण घेतले. तिने अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात मुलींसाठी देशातील पहिली महिला शाळा उघडली. त्यांच्या पत्नी सावित्रीबाई या शाळेत पहिल्या शिक्षिका झाल्या. भारताच्या पहिल्या शिक्षिका होण्याचे श्रेय सावित्रीबाई फुले यांना जाते. फुले दाम्पत्याने देशात एकूण अठरा शाळा उघडल्या होत्या. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनेही त्यांच्या योगदानाचा गौरव केला. स्त्री शिक्षणाच्या प्रसारासाठी त्यांना समाजाच्या विरोधालाही जाव सामोरे जावे लागले. काही लोकांनी त्यांच्यावर शेणही फेकले, पण फुले दाम्पत्याने त्याचे काम सोडले नाही. त्यांना जीवे मारण्याचाही प्रयत्न झाला. ज्योतिराव फुले यांनी दलित आणि वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समाजसुधारणेच्या या अथक प्रयत्नामुळे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुंबईत झालेल्या एका विशाल सभेत त्यांना महात्मा पदवी देण्यात आली.
अठराशे नव्वदमध्ये वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी त्यांचे निधन झाले. मित्रांनो, महात्मा फुले म्हणायचे की शिक्षण हे स्त्री आणि पुरुष दोघांच्यासाठीही तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांनी केलेल्या महान कार्याचे स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. महात्मा फुले यांच्या निधनाला जवळपास एकशे पस्तीस वर्ष झाली, पण त्यांचे विचार आजही ताजे आहेत. महात्मा फुले हे मानवतावादी विचारवंत होतेच, पण ते दृष्टे कृषी तज्ज्ञही होते. त्यांच्या विचारावर आधारित पावले उचलली तर देशातील शेतीचे प्रश्न सुटू शकतात, असे अनेक कृषी तज्ज्ञांचे मत आहे. यासोबतच मी माझे भाषण संपवू इच्छितो. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.